हॅलो मित्रांनो, तुमच्या MarathiDict चॅनलवर स्वागत आहे. मी तुम्हाला MarathiDict चॅनलवर रोज नवीन इंग्रजी शब्द शिकवणार. तर चला, वेळ न घालवता आजचा व्हिडिओमध्ये शिकूया इंग्रजी शब्द Diplomat. Diplomatचा मराठीत अर्थ राजनीतिज्ञ, परराष्ट्र नीतीमध्ये निपुण अधिकारी, मुत्सदी, चतुर किंवा कारस्थानी होत आहे. Diplomatला आपण वाक्यात प्रयोग करून बघूया. पहिला वाक्य आहे, The lady is a diplomat. दुसरा वाक्य आहे, He is also a diplomat but senior to me. तिसरा वाक्य आहे, He had a distinguished career as a diplomat. चौथा वाक्य आहे, He served as a diplomat in Russia before the war. Friends, व्हिडिओला लाईक, शेअर आणि कमेंट करायला विसरू नका आणि चॅनलला सबस्क्राईब करा. Thank you.